Malika Talksमध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन हा खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो आणि आता त्याला कॉन्ट्रॅक्ट संपला आहे हे सुद्धा कळलेलं असते आणि आता तो म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे आणि निदान मला आता सायलीला इथे थांबवायचं आहे, पण आता मला त्यांना समजून सांगावं लागेल आणि त्यांना कसं तरी इथे थांबवावं लागेल असं सुद्धा आता अर्जुन आता तो आपल्या मनातल्या मनात बोलत असतो. आता इकडे सायलीसुद्धा म्हणते की आता कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे आणि मला अर्जुन सरांनी तर थांबवलेलं सुद्धा नाही आहे आणि मी या घरामध्ये कशी राहू, आता मला या घरामधून निघून जायला हवं आणि आता अर्जुन सरांनी तर मला म्हटलंसुद्धा नाही की तो तुम्ही इथेच थांबा म्हणून, पण आता त्यांनी जेव्हा म्हटलेलं नाही तर मला आता कुसुमताईकडे निघून जायला हवं. आता इकडे सायली असं म्हणते तेव्हा आता सायली आता म्हणते की आज रात्री मी आता सगळेजण झोपल्यावर आता कुसुमताईकडे निघून चालली जाणार. तेव्हा आता रात्र होते आणि आता अर्जुन हा गाढ झोपेत असतो. तेव्हा आता ती अर्जुनजवळ एक चिठ्ठी लिहून ठेवते आणि म्हणते की सर आता मी इथून नेहमीसाठी निघून चाललेली आहे. तेव्हा ती आता सर्व आपली बॅग वगैरे भरून ती रेडी असते आणि ती अर्जुनजवळ ती एक चिठ्ठी लिहून ठेवते आणि ती अर्जुनच्या चेहऱ्यावर हात फिरायला फिरवायला जाते. पण आता अर्जुन हा खूपच गाढ झोपेमध्ये असतो. तेव्हा आता ती हात फिरवत असताना थोडी थांबून जाते आणि म्हणते की अर्जुन सर उठले तर तर मी इथून जाऊ शकणार नाही, म्हणून आता ती तिथून निघून चालली जाते. आता निघताना आता ती पूर्ण घरामध्ये मागे वळून एकदा बघते आणि तिला खूपच वाईट वाटत असते आणि आता ती म्हणते की मला तर खूपच वाईट वाटत आहे, पण तरी ती म्हणते की मला आता कुसुमताईकडे निघून जायला हवं कारण की कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे आणि मला इथे थांबवायला नको असं सुद्धा आता सायलीला वाटत असते. आता सायली निघून गेल्याच्यानंतर जेव्हा आता सकाळ होते तेव्हा आता अर्जुन आता उठतो आणि आता तो इकडे तिकडे बघतो तर आता त्याला सायली काही कुठेच दिसत नाही. तेव्हा आता त्याला खूपच टेन्शन आलेलं असते आणि तो म्हणते की मिसेस सायली कुठे गेलेल्या असेल आणि त्या तर हे घर सोडून निघून गेलेल्या असतील ना. तेव्हा आता त्याला थोडं मनात असं वाटतच असते, पण आता ते ते त्याच्याच बाजूला तेव्हा तिथे चिठ्ठी लिहून असते आणि तो चिठ्ठी घेते आणि वाचते. तेव्हा आता त्यामध्ये लिहिलेलं असते की सर कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे आणि मला इथे राहून काहीच फायदा नाही आहे, म्हणून मी कुसुमताईकडे नेहमीसाठी निघून गेलेली आहे आणि आता तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि घरच्या सर्वांची काळजी घ्या आणि तुम्ही घरच्यांना समजावून सांगा असं सुद्धा आता सायली त्या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवते. आता ही चिठ्ठी वाचल्याच्या नंतर आता अर्जुनला तर खूपच फार टेन्शन आलेलं असते आणि तो म्हणते की मी सायलीला समजवू शकतच होतो, पण आता तेवढ्या वेळात सायली निघून चालल्या गेल्या आणि आता मी सायलीला कसं परत आणू असं सुद्धा आता अर्जुनला खूपच टेन्शन इकडे आलेलं असते. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता अर्जुन हा सायलीला पुन्हा परत कुसुमताईच्या घरून तो त्याला तिला सुभेदारांच्या घरामध्ये वा परत आणणार का हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.